केळी हे फळ सर्वांच्याच ओळखीचे आहे. केळी हे फळ सर्वांना आवडते. सोनकेळी, राजेळी, वेलची इत्यादी अशा केळीच्या पुष्कळ जाती आहेत. केळीच्या झाडाचे खोड जाड असते. केळीच्या झाडाला फांद्या नसतात. केळीच्या खोडातूनच हिरवीगार पाने उगवतात. पानांना मधोमध जाड शिरा असतात. पाने दोन्ही बाजूंनी पसरट व रुंद असतात. केळीच्या खोडाला खुंट म्हणतात. ते हिरव्या रंगाचे असतात. खोडाच्या वर फळे येतात. केळीच्या झाडाच्या मुळाशी अनेक कोंब येतात. हे कोंब काढून दुसरीकडे लागवड करून केळीची नवीन रोपे तयार करतात. केळीच्या फुलांना केळफूल असे म्हटले जाते. हे फूल शंखाकृती असते. या फुलाच्या एक एक पाकळ्या गळून पडल्या की एक एक फळ लागून फणी दिसू लागते आणि केळाचा घड तयार होतो. एका घडावर 100 ते 150 केळी असतात. केळ हे फळ थंड आहे. शरीरामध्ये उष्णता वाढल्यावर केळे खायला देतात. गोवर आला असता केळ हे फळ उपयुक्त ठरते. यामध्ये अनेक क्षार असतात. त्यांचा आपल्या शरीराला अनेक प्रकारे उपयोग होतो. पंडुरोग झाल्यास केळ खायला दिले जाते. केळीच्या केळ फुलांची भाजी आणि भजी केली जाते. कच्च्या केळ्यांची भाजी करतात. ताटाऐवजी केळीच्या पानांचा उपयोग जेवणासाठी करतात. पूजेच्या वेळी नैवेद्य म्हणून केळ वापरतात. केळी हे फळ खाण्यासाठी तसेच जेवणात केळी, दूध व साखर घालून तयार केलेले शिकरण पक्वान्न म्हणून वापरतात. पूजेच्या वेळी चौरंगाला केळीचे खुंट बांधून सुशोभित करतात. तसेच लग्न समारंभ व इतर शुभ कार्यांत केळीचे खुंट वापरले जाते. कोकण, जळगाव, वसई, कर्नाटक, धुळे या भागांत केळीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. धन्यवाद.